सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
माळवाडीत ग्रामदैवत श्री लक्ष्मी मरिआई देवीची यात्रा उत्साहात साजरी. माळवाडी येथील ग्रामदैवत श्री लक्ष्मी मरिआई देवीची यात्रा यंदाही मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुवारपासून यात्रेला सुरुवात झाली. पारंपरिक सोहळ्यांची रेलचेल. गुरुवारी दुपारी चार वाजता पारंपरिक वाद्यांच्या गजरात देवीचा पालखी सोहळा संपन्न झाला, ज्यामुळे यात्रेची सुरुवात उत्साहात झाली. यात्रेचा एक महत्त्वाचा भाग असलेला देवीला अभिषेक घालण्यासाठी पाणी आणण्याचा कार्यक्रम शुक्रवारी सकाळी नऊ वाजता पार पडला. माळवाडीसह परिसरातील हजारो भाविकांनी भिलवडीच्या कृष्णा घाटावर कृष्णा नदीच्या पात्रातून पाणी आणले. पोतराजांच्या गाण्याच्या तालावर आणि विविध पारंपरिक वाद्यांच्या गजरात हा सोहळा संपन्न झाला. या परंपरेनुसार कृष्णामाईचे पाणी आणून मरिआई देवीसह गावातील सर्व मंदिरातील देवतांना अभिषेक घालण्यात आला. अनेक वर्षापासूनची ही अखंड परंपरा आजही उत्साहात सुरू आहे. विशेष म्हणजे गावातील बहुतांश मंडळींनी पाणी आणण्यासाठी डॉल्बीची व्यवस्था केल्याने युवकांमध्ये एक वेगळाच उत्साह आणि आनंद पाहायला मिळाला. माळवाडी येथील ही यात्रा सामाजिक एकतेचे प्रतीक आहे. गावातील बागडी, तांबट, मातंग, रामोशी आणि चर्मकार या समाजामध्ये मरिआई देवीची देवस्थाने आहेत. गावातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन ही यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करतात, जो सामाजिक सलोख्याचा एक उत्तम नमुना आहे. यात्रेनिमित्त मंदिर परिसरात मिठाईची दुकाने, हॉटेल्स, झुले, पाळणे, खेळण्याची दुकाने, संसारोपयोगी साहित्यांची दुकाने आणि मुलांच्या मनोरंजनासाठी विविध व्यावसायिकांनी दुकाने लावली होती. या ठिकाणी खरेदीसाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यात्रेकरूंची गैरसोय होऊ नये यासाठी यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायत प्रशासनाकडून सर्व आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या होत्या. तसेच यात्रा काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आणि यात्रा शांततेत पार पाडण्यासाठी भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता.
सालाबादप्रमाणे कायमस्वरूपी आपली यात्रा ही आखाड महिन्यात म्हणजे जुलैच्या शेवटच्या किंवा मध्यंतरीला येत असते. आखाड महिना आणि यात्रेचे स्वरूप याचा संबंध असा आहे की आपली लक्ष्मी मरिआई ही यात्रा एक गाडी स्वरूप म्हणजे एक फिरस्ती आहे म्हणून जे मागील ह्या पूर्वजांच्या ह्याच्यात यात्रेसंबंधित रोगराई पसरत होती, रोगराई येत होती. अशा वेळी फिरस्ती आहे, गाडवली आहे असे म्हणून सुद्धा आपण रोगराईला उदाहरणार्थ पटकी, फोड, कावीळ असे फिरस्ती रोगांपासून आईनं बचाव करावा ह्या परंपरेच्या ह्याच्यानुसार आपली यात्रा ही कायमस्वरूपी भरत आलेली आहे. आणि ही यात्रा अशी असते की दोन दिवशी यात्रा असते. पहिल्या दिवशी आईचा गाडा म्हणून पालखी गाव मिरवणूक होत असते आणि दुसऱ्या दिवशी नदी घाटवर, कृष्णा घाटावर जाऊन पाण्याचा कार्यक्रम होत असतो. आणि पाण्याचा सोहळा हा इतका मोठा असतो की आईचे एक सेवक भक्त म्हणून सुद्धा पोतराज आणले जातात, वाद्य वाजप आणले जातात. आणि या अनुषंगातून आईचे एक थोडक्यात एक महिमा म्हणून की आई श्रद्धेला पावते, आई आखाड महिन्यात पावसाळ्यात रोगराई येऊन देत नाही, त्यामुळे आईचे सर्व भक्त आईला नमन करण्यासाठी येतात. आणि असं अंधश्रद्धेतून नरभक्ष किंवा असं बळी हा आमचा ही नाहीच आहे सोडा आणि कुणाच्याही नाही म्हणून फक्त एक आखाड महिन्यात वैज्ञानिकता सांगायचं म्हटलं तर पावसाळ्यात दूषित पाणी असतं किंवा हवा खराब असते, ह्यानुसार एक माणसाच्या शरीराला एक प्रोटीनयुक्त असावं असा सुद्धा आपण अर्थ घेतला तरी चालेल. अंधश्रद्धेचा काही ह्यात सहभाग नाही.